भाजपासोबत युती करणं ही भूतकाळातील सर्वात मोठी चूक असल्याचं मत महादेव जानकर यांनी व्यक्त केलंय. भाजपासोबत युती करणं ही भूतकाळातील सर्वात मोठी चूक असल्याचं मत राष्ट्रीय समाज पक्षाचे रासप अध्यक्ष महादेव जानकर यांनी व्यक्त केलंय. ते अकोल्यात बोलत होते. तर जानकर पक्षाच्या एका बैठकीसाठी अकोल्यात आले होते. यावेळी बोलताना त्यांनी भाजपवर जोरदार प्रहार केला. भाजपला पराभूत करण्यासाठी भाजप सोडून कुणाशीही युती करण्यासाठी आपण तयार असल्याचं जानकर म्हणालेत. तर आता भाजपची काँग्रेस झाल्याचंही ते जानकर म्हणतात. इतर पक्षातील बदनाम आणि भ्रष्टाचारी नेत्यांना दबाव टाकून आपल्या पक्षात आणायचा आणि पक्ष मोठा करायचा असं भाजपचं धोरण असल्याचं ते म्हणालेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रीय समाज पक्ष जिथं शक्य झालं तिथं काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट, मनसे किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी आघाडी करणार असल्याचं ते म्हणाले. तर ज्या ठिकाणी आघाडी होणार नाही त्या ठिकाणी पक्ष स्वबळावर लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. भाजपला पराभूत करण्यासाठी भविष्यात राजू शेट्टी, बच्चू कडू, शेतकरी कामगार पक्ष यांसह रविकांत तुपकरांना सोबत घेण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं जानकर म्हणालेत. 2029 मध्ये लोकसभा लढणार असून यापुढे केंद्राच्याच राजकारणात राहणार असल्याचं ते म्हणाले. यापुढे केंद्रातच मंत्री होणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
सावरकर म्हणा नाही नाही आम्ही बॉस आहे, सावरकर इथला मालक आहे ना इथला. तुमचं काय, परत उद्धव साहेबाचा कोणतरी असेल, परत मनसेवाला कोणतरी असेल. म्हणून तुम्हाला तुमची ताकद, तुमचे झेंड काय ते पक्षाचं दिसतच नाही चिन्ह तुमचं. काय नाही होणार तर दोघं जणी उद्यापासून काय करा, चुना घ्या आणि सारा चुना लावा, राष्ट्रीय समाज पक्ष लिहा, खाली मुळे वर मानकर लिहून टाका, कमीत कमी तेवढं तरी करता येईल नाही. 10 भिंती तर रंगवा, रेस्ट हाऊस बसल्या रेल्वे स्टेशन तेवढं करता येईल का? म्हणजे तुमचा बोर्ड नाही कुठं. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे. आणि मोठा प्रोग्राम सण असणार, मुसलमानाचा सण असू द्या, हिंदूचा सण असू द्या, 4 बोर्ड लावा ना तिथं. मुळेचा एक फोटो, मानकरचा एक फोटो, तोसिफचा एक फोटो टाका, गॉगल लावा आणि मग आलेल्या भाविकांचं हार्दिक स्वागत करताय राष्ट्रीय समाज पक्ष. एवढे लागता येत नाही करायचं म्हणल्यावर. पण मी नाही त्यातली कडी लावा आतली, करायचं तर काय नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, मला 4 दिवसाच्या महाराष्ट्राच्या उपाध्यक्षाकडे ही कॉपी प्रिंट केलेली मोबाईल नंबर पत्त्यासह पाठवायची आणि दुसरी कॉपी.
मुंडेंचा माणूस, पंकजा मुंडेंचा आणि 1.5 वर्षापूर्वी ज्यांच्यासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी परभणीमध्ये सभा घेतली, अशा महादेव जानकरांना 1.5 वर्षात आपल्या निर्णयाचा पश्चाताप करावा लागतो. तुमच्याबद्दल मत वाईट करण्याचं काम किंवा तुमच्याबद्दल काही गैरसमज पसरवण्याचं काम महायुतीच्या कोणत्या नेत्यांना?
नाही नाही, असं काही नाही. एक लक्षात ठेवा, मुंडे साहेबांमुळेच मी भारतीय जनता पार्टी, मी राजू शेट्टी किंवा आठवले साहेब, पण मुंडे साहेबाच्या नंतर त्यांनी आम्हाला, मुंडे साहेब असताना देवेंद्र फडणवीसनी 6 जागा विधानसभेत, नंतर आम्हाला 2 जागा दिल्या आणि आता कालच्या वारीन त्याने आम्हाला बोलवलं नाही. मग मी काय करतो, बिना आमंत्रणाचा कुणा घरी जेवायला जाण्याची माझी सवय नाही आणि मी स्वाभिमानी नेता आहे. मी माझ्याच पक्ष काढला, त्या पक्षाच्या चिन्हावर आमदार झालो, त्या पक्षावर खासदार झालो आणि माझ्या पक्षावर 4 आमदार निवडून आणले. मी स्वतः 4 राज्यात पक्षाला मान्यता मिळाली. आज माझे गुजरातला गेला तर नगरसेवक मिळतील, कर्नाटकात नगरसेवक मिळतील, उत्तर प्रदेश वोट ऑफ पर्सेंट चांगला आहे, आसामला माझा एक जिल्हा परिषद सदस्य आहे. त्यामुळे मी रडत नाही त्यांच्यावर. त्यांनी आम्हाला धोका दिला, भारतीय जनता पार्टीनं धोका दिला. आणि मोठा पक्ष काय करतो, वर जाताना खालच्याचा आधार घेतो, आधार घेऊस तर वर जातो, परत खालच्याला लात मारतो. तसं आमच्यासाठी किंवा उद्धव साहेबांबद्दल झाला असेल, शिवसेना असेल किंवा माझ्याबद्दल असेल, पवार साहेबांबद्दल मी म्हणणार नाही की पवार साहेब त्यांच्याबद्दल थांबतो. त्यामुळं आता रडत बसायचं नाही. भारतीय जनता पार्टीला लढवायसाठी काय करता येईल महादेव जानकर हे प्लॅनिंग करायचं. मला त्यांनी लोकसभेला एक जागा परभणीची दिली, ती भाजपाने दिली नाही, ती अजितदादानं दिली. अजितदादांचा मी ऋणी आहे, विशेष नाही असं नाही, परंतु भारतीय जनता पार्टीने आम्हाला एकही जागा दिली नसेल तर फरफटत जायची काही गरज नाही ना त्यांना. त्यामुळे आमच्याकडून चूक झाली नाही, भारतीय जनता पार्टीकडून चूक आहे. आणि भारतीय जनता पार्टी आताची ओरिजिनल भाजपाचा कार्यकर्ताही भाजपावर नाराज आहे, तोही माझ्याकडे मतं देईल. आणि आता भाजपाची काँग्रेस आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्याबद्दल टीका टिप्पणी करण्यात काही गरज नाही. आमचा पक्ष लाईन कशी वाढली पाहिजे, माझेच 145 आमदार रासपचे कसे आले पाहिजे, त्या दृष्टीने आमचा प्रयत्न चाललेला आहे. तर आता भाजप सोडून कुणाशीही दोस्ती करू, पण भाजपाची दोस्ती जिंकू हे मनानं ठरवलेलं आहे.
झाले असं म्हणतात.
आता तुम्ही म्हणताय ती सत्यस्थिती आहे, खरे खरे. भाजपनं काय केलं, स्वतः काय तयार करायचं आहे, काँग्रेसच्या नेत्याला अडचणीत आणायचं, बाकीच्या नेत्याला आपल्या पक्षात धमकी देऊन घ्यायची, ही त्यांची पॉलिसी आहे. ते जास्त काय त्याच्यात नसतं. भगतसिंग एकच काफी होता, सरकार उचललं होतं, एकच माणूस काफी असतो. आम्ही 5 वर्ष संघर्ष करू शेतकऱ्यासाठी. सत्ता कुठं, आमचा आईबाप काय मंत्री बिंत्री काय नव्हतं, बसून आम्ही मंत्री झालो, आम्हाला कुठं अपेक्षा आहे. तर सामाजिक परिवर्तन आणि आर्थिक परिणिती झाले, बदलाव झाला पाहिजे, हे आमचं मिशन आहे. सामाजिक बदलाव आणि आर्थिक चेंज, इकॉनॉमिकल इमॅन्सिपेशन आणि सोशल ट्रान्सफॉर्मेशन ही 2 उद्दिष्ट घेऊन राष्ट्रीय समाज पक्ष. गरीब हा गरीब होत चाललेला आहे, श्रीमंत हा श्रीमंत होत चाललेला आहे. आणि त्यांना या देशात बघा, त्याच्यावर शिक्षणावर पैसा खर्च करायला पाहिजे, शिक्षणावर खर्च नाही, पण समृद्धी मार्गावर, शक्तीपीठावर, का तर तिथं पर्सेंटेज मिळते ना त्यांना, जास्त खायला मिळते. सामान्य माणसाला शिक्षण देखील शिकायची अवस्था बेकार. ज्या महात्मा फुलेंनी सांगितलं होतं की या देशात शिक्षण फ्री झालं पाहिजे, आमच्या माता भगिनींचं फ्री झालं, ते शिक्षणच काढून घ्यायला लागले. शिक्षण काढून घेतलं म्हणजे तुम्ही अज्ञान राहिला, अज्ञान राहिला म्हणजे तुम्ही गुलाम राहिला, गुलाम राहिला म्हणून आम्ही राज्य करू तुमच्यावर कसं. ही भूमिका भारतीय जनता पार्टीची. उत्तर प्रदेशमध्ये सरकार काय करायला लागले, मुलांचं शिक्षण काढून घ्यायला लागले, शाळा बंद करायला लागले, गोरगरिबाच्या मुलांनी शिकायचं. पण आमचं सरकार आल्यानंतर पहिलं एज्युकेशन आणि हेल्थ या 2 गोष्टीवर आम्ही लक्ष दिलं. यांना काय करायचं आहे, तुम्हाला अडाणी ठेवायचं आहे, घटना बदलायची आहे तरी आम्ही बदलून देणार नाही. सत्तर काय सत्तेत नसलो तर काय, त्यांना जाब विचारण्यापुरतं आम्ही सक्षम आहे, तुम्ही काय काळजी करायचं का?
तुम्ही बोलत असताना एक प्रश्न आणखी आठवला.
त्यांची माझीच पक्षाची फायटिंग होती जिथं जायचं तिथं खासदारकीला, ते तरी 10 मताने विजय होणार किंवा मी तरी होणार. त्यांना माझी ताकद माहिती आहे, मला त्यांची ताकद माहिती आहे. त्यामुळे अशी दोन ताकद यांचा वापर कोण करतो, दुसरी करत होतं. तर आता आम्ही भाऊ भाऊ म्हणून एकत्र येणार आहे. आणि पवार साहेब, सुप्रियाताईच माझी लढत होती ना, सुप्रियाताई थोड्या मतात माया मी डिफीट केलं, सुप्रिया ताई माझ्या हातात हात घातले. तेव्हा आम्ही सारे हातात हात घातल्यानंतर सरकार कोणाचं येईल? 5 वर्षानं सरकार आमचं असेल. मी केंद्रातच, मी महाराष्ट्रात मंत्री नाही होणार, केंद्रातच मंत्री असेल. माझ्या पक्षाचा कोणतरी मंत्री असेल, टोपिक असेल, मानकर असेल किंवा मुळे असेल, कोणतरी मंत्री असेल माझ्या पक्षात, त्यावेळेस ती माझ्या बाजूला उभा राहिला असेल कोणतरी मंत्री. पण मी केंद्रातलं मंत्री, मग राज्यात काय मंत्री होणार नाही. मला मुख्यमंत्री पद दिलं तरी मी राज्यात होणार नाही, मला केंद्रात जायचं आहे. केंद्रामध्ये राजा राहतो आणि महाराष्ट्रामध्ये सुभेदार राहतो. माझा डल्ला आहे ते लाल किल्ल्यावरच आहे, राजा बनण्यातच आहे. त्यामुळे मी दिल्लीवर जास्त लक्ष देतो.
सर्व संघर्षात बहिणीचा जो आशीर्वाद आहे, साथ जी आहे, पंकजा
आहे ना, बहिणीच आहे ना, तर मी त्यांची बहीण बॉर्न इन बीजेपीची आहे, त्यामुळे तिला अडचण येऊ नये. बहीण एका दुसऱ्या घरी दिल्यानंतर आपण भावाने लय अल्लाम करायचं नाही, तिला अडचण आली तर पण हात द्यायचा नाही. विशेष म्हणजे बहीण सुखी आहे, दिल्या घरी सुखी राहा, हा बहिणीला सल्ला आहे माझा. हो, कसं असतं, अलायन्स होताना दोघालाही एकमेकाची गरज असते.
मंत्री होतात.
लग्न होतं तेव्हा मुलीलाच नाही मुलालाही गरज असते ना, दोघांचीही ऍडजस्टमेंट असते. पण नंतर काय डायव्हर्स होत असतो. त्यांना वाटलं असेल की बाबा हे जुनं झालंय किंवा ह्यांचा उपयोग नाही, किंवा आम्हालाही वाटलं असेल ते जुनं झालंय, त्यामुळे त्याची काय काळजी करायचं आपण. भाजपाला आज तसं वाटतं की जगात पक्ष आमचा मोठा आहे, भाजपाचा आज जगात आहे, आमचा छोटा आहे. पण जगात त्याला ढगात घालू आणि छोटा आहे त्याला मोठा करू, ही प्लॅनिंग आमची चाललेली आहे. I am engineer, I am not demander, we are a commander. आम्ही भीक मागणारी माणसं नाही. मंत्रीपद द्या, हे द्या, ते द्या, पण मागायला जाणार नाही. आणि देवेंद्र फडणवीस कार्यकर्ते आहेत, ते नेते नाहीत. आम्ही एक नेता म्हणून ठेवतो, हे लक्षात
ते दोन मित्र सत्तेच्या बाहेर तुझ्यासारखे संघर्ष केला, सोबत घेणार का?
घ्या. नाही, आम्ही कसं नाही, सदाभाऊ आता सत्तेत असल्यामुळे ते आमच्यावर येणार नाही, तिथं लोणी खातात. परंतु राजू शेट्टी माझ्यावर येऊ शकतो, बच्चू कडू माझ्यावर येऊ शकतो, आम्ही घेणार आहे त्यांना. बच्चू कडू आहे, राजू शेट्टी आहे, नंतर जयवंत पाटील शेकापचा आहे, नंतर कम्युनिस्टवाले आहेत, शेकापवाले, राज आणि उद्धवला सुद्धा आम्ही बरोबर घेणार. आणि एवढंच नाही तर राहुल गांधी आणि पवार साहेबाला सुद्धा बसवणार. त्यामुळे त्याला किती वेळ लागते? 5 5 5 5 मध्ये आमची झाली 145 फिगर पूर्ण झाली आमची.
छोटा भाऊ एक रविकांत.
त्याच्याबद्दल बी आता अपेक्षा त्यांना आला तर त्याचं स्वागत आहे, प्रश्न नाही, चांगला आहे, आला पाहिजे, आलं पाहिजे.
त्या दिवस राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मेळावा, तुमचं प्रामुख्यानं उद्धव ठाकरे.